नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. खारभूमी सर्वेक्षण व अन्वेषण विभागाच्या कार्यालयाची दुरावस्था. पेण खाचरखिंड येथे खारभूमी विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांचे कार्यालय आहे. या कार्यालयातून पूर्ण रायगड जिल्ह्याच्या खारभूमीच्या योजना तयार केल्या जातात व त्यांचा पाठपुरावा केला जातो. मात्र या कार्यालयाची अवस्था पाहता कर्मचाऱ्यांनी कसे काम करावे अथवा कर्मचाऱ्यांनी प्रसन्न वातावरणात काम करणे म्हणजे या कार्यालयात काम करणे असे तर नाही ना? पूर्ण कार्यालयात नैराश्य आणि धुलीचे व जुन्या वस्तूंचे साम्राज्य आहे. या कार्यालयाचा गर्जा रायगड साद संवादच्या संपादकांनी घेतलेला हा ग्राउंड रिपोर्ट.
मित्रांनो, हा कार्यालय आहे बघा, हा कार्यालय आहे खारभूमी अभिलेख कार्यालय. आता तुम्हाला कार्यालय आहे की गोडाऊन आहे काही पत्ता नाही. बघा, हे कार्यकारी हे अभियंत्यांचा हा रूम आहेत का, तर कार्यकारी अभियंता नाही तिथं. ओके, हे त्यांच्यासमोर म्हणजे स्वागत कक्ष, जे कोणी आले त्यांना भेटायला तर ते ह्या प्रकारे असे भेटणार आहेत. हे बघा, हा त्यांचा कार्यालय, ह्या कार्यालयाची अवस्था हे बघा. पुढं पुढं तर खूपच अवस्था आहे. इकडं आहे काहीतरी, म्हणजे कार्यालय याचं स्वरूप पाहिल्यानंतर ध्यानात येईल. कार्यकारी अभियंत्यांचं हा कार्यालय आहे. हे बघा, ही अवस्था आहे सगळे ह्या कार्यालयाची. म्हणजे सरकारी कार्यालय काय स्थितीत माणसांनी काम करायचं हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. हे बघा, हे बघा, नक्की हा गोडाऊन आहे की कार्यालय आहे काही समजत नाही. हे बघा, सगळं इकडं टाकलेलं आहे. हे बघा, हे बघा, ही अवस्था. हा इकडं प्रसादगृह. हे बघा, ही अवस्था बघा. हे बघा, तुमच्या ध्यानात येईल कशी अवस्था आहे खारभूमी कार्यालयाची. हे बघा, हे बघा, ह्या कार्यालयातून करोडोची कामं होतात, करोडोची कामं. परंतु कार्यालयाची ज्यावेळेला अवस्था तुम्ही बघणार ना, तेव्हा तुम्हाला ध्यानात येणार हा कार्यालय कशा प्रकारचा आहे आणि कर्मचारी कशा प्रकारचे काम करत असतील. हे बघा, सगळीकडं बघा. सामान्य विचार केला, एखादा मंत्री झाल्या झाल्या त्याची केबिन सुधारली जाते, त्याच्यासाठी करोडो रुपये खर्च केला जातो. आणि इथं ही कार्यालयाची अवस्था आहे. बघा, हे बघा, ह्यानी जर ह्या अशा प्रसन्न वातावरणात किती चांगलं वर्कर किंवा अधिकारी काम करू शकतील ह्याचा एक चित्र तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही केबिन, ही केबिन आणि ही बघा इथून इकडं गेलं आहे, ही अवस्था.
काय करायचं काय नक्की? शासनाचं काम हे ही अवस्था आहे. कसे काय अधिकारी काम करतील किंवा कसे त्यांना प्रसन्नता वाटेल विचार केला तर हा तशी आहे ते बघा, ही अवस्था आहे काय.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.